आदर्श समाज कोणता? ब्राह्मणांच्या मते वेदामध्ये ध्येयरूप समाजाची व्याख्या आहे. ध्येयरूप म्हणजे ध्येयाशी एकरूप समाजाची व्याख्या आहे. आणि वेद हे स्वतः प्रमाण असल्यामुळे, स्वतः प्रमाण म्हणजे ज्याला दुसऱ्या कोणत्याही प्रमाणाची म्हणजे पुराव्याची गरज नाही असा, म्हणजे वेद हे स्वतः प्रमाण असल्यामुळे वेदप्रणीत आदर्श समाज, वेदप्रणीत म्हणजे वेदाने बनविलेला, वेदाने रचलेला असा आदर्श समाज हाच एकमेव माणसाने मान्य करण्यासारखा आहे. वेदाने बनवलेला जो आदर्श समाज आहे तोच एकमेव माणसाने मान्य करण्यासारखा आहे. वेदप्रणीत आदर्श समाज म्हणजे चातुर्वर्ण्य. चातुर्वर्ण्य म्हणजे ब्राह्मण, Kshatriya, वैश्य आणि शूद्र असा चार वर्णांचा समाज म्हणजे चातुर्वर्ण्य. वेदानुसार अशा समाजाने तीन अटी पाळल्या पाहिजेत. पहिली अट म्हणजे ब्राह्मण, Kshatriya, वैश्य आणि शूद्र असे त्या समाजात चार वर्ण असले पाहिजेत. या वर्गांचे म्हणजेच ब्राह्मण, Kshatriya, वैश्य आणि शूद्र या वर्गाचे, या वर्णाचे परस्पर संबंध म्हणजे एकमेकांसोबतचे संबंध क्रमिक विषमतेच्या तत्वावर आधारलेले असले पाहिजेत. म्हणजे ब्राह्मण, Kshatriya, वैश्य आणि शूद्र या चारही वर्णातील परस्पर संबंध, एकमेकांसोबतचे असलेले संबंध क्रमिक विषमतेच्या तत्वावर म्हणजे क्रमाक्रमाने येणारी जी विषमता आहे, जो फरक आहे, जो भेद आहे, त्या भेदाच्या तत्वावर आधारलेले असले पाहिजेत. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे म्हणजे हे सर्व समान म्हणजे एकसारखे असता कामा नयेत, तर प्रतिष्ठा, अधिकार आणि विशेष हक्क यांच्या प्रमाणात ते एक दुसऱ्यावर अशा रीतीने आधारलेले असले पाहिजेत. एकाच्यावर दुसरा असे आधारलेले असले पाहिजेत. ब्राह्मण हे सर्वांच्या वरती, Kshatriya त्यांच्या खाली, पण वैश्यांच्या वरती, वैश्य क्षत्रियांच्या खाली परंतु शूद्राच्या वर, आणि शूद्र हे सर्वांच्या खाली. चातुर्वर्ण्याचा दुसरा विशेष म्हणजे प्रत्येक वर्गाने त्याला विहित असाच व्यवसाय केला पाहिजे.
चातुर्वर्ण्याचा दुसरा विशेष म्हणजे प्रत्येक वर्गाने, प्रत्येक वर्णाने त्याला विहित असाच व्यवसाय केला पाहिजे. विहित म्हणजे नेमून दिलेला, ठरवून दिलेला असाच व्यवसाय त्याने केला पाहिजे. ब्राह्मणांचा व्यवसाय म्हणजे अध्ययन, अध्यापन आणि धार्मिक संस्कार करणे. क्षत्रियांचा शस्त्र धारण करणे आणि युद्ध करणे. वैश्यांचा व्यवसाय व्यापार धंदा. शूद्रांचा व्यवसाय वरील तीनही उच्च वर्णाची सेवा. कुठल्याही एका वर्गाने आपल्या व्यवसायाचे उल्लंघन करून दुसऱ्याच्या व्यवसायावर आक्रमण करावयाचे नाही. म्हणजे ज्या वर्गाला जो व्यवसाय नेमून दिलेला आहे तोच व्यवसाय त्या वर्गाने केला पाहिजे. ह्या आदर्श समाजाच्या सिद्धांताचा आग्रह धरून ब्राह्मणांनी तो लोकांना शिकवला. ह्या चातुर्वर्ण्यानुसार जो आदर्श समाजाचा सिद्धांत होता त्या सिद्धांताचा ब्राह्मणांनी आग्रह धरून तो लोकांना शिकवला. या सिद्धांताचा आत्मा विषमता आहे हे स्पष्टच आहे. हा जो सिद्धांत ब्राह्मणांनी मांडलेला आहे त्याचा आत्मा विषमता आहे, म्हणजे विषमता या सिद्धांतातील जीव आहे हे स्पष्टच आहे. ही सामाजिक विषमता ऐतिहासिक विकासामुळे आली नसून ती ब्राह्मणी धर्माचा शास्त्रसंमत सिद्धांत आहे. म्हणजे ही जी सामाजिक विषमता ज्या सिद्धांतानुसार मांडल्या गेलेली आहे ही सामाजिक विषमता ऐतिहासिक विकासामुळे आली नसून, म्हणजे इतिहासात झालेल्या विकासामुळे टप्प्याटप्प्याने आली नसून ती ब्राह्मणी धर्माचा शास्त्रसंमत सिद्धांत आहे. ब्राह्मणांनी जो धर्म मांडला, जे शास्त्र त्यांनी लिहिले, त्या शास्त्रात त्यांनी संमत केलेला, म्हणजे त्या शास्त्रांमध्ये त्यांनी मान्य केलेला हा सिद्धांत आहे. भगवान बुद्धाचा ह्या सिद्धांताला आमूलाग्र विरोध होता. आमूलाग्र म्हणजे मुळापासून विरोध होता, संपूर्णतः विरोध होता. तो जाती संस्थेचा सर्वश्रेष्ठ विरोधक असून समतेचा सर्वात पहिला आणि अत्यंत खंबीर असा समर्थक होता. तो म्हणजे भगवान बुद्ध. भगवान बुद्ध हे जाती संस्थेचे सर्वश्रेष्ठ विरोधक होते आणि समतेचे सर्वात पहिले आणि अत्यंत खंबीर असे समर्थक होते. खंबीर म्हणजे ठाम, निश्चयी, अविचल, स्थिर असे समर्थक होते.
जाती आणि विषमता यांच्याशी संलग्न असा एकही विचार नाही. जाती आणि विषमता, विषमता म्हणजे भेद, यांच्याशी संलग्न म्हणजे यांच्याशी संबंधित असा एकही विचार नाही की ज्याचे त्याने, त्याने म्हणजे भगवान बुद्धाने खंडन केलेले नाही. खंडन केलेले नाही म्हणजे खंडन करणे म्हणजे एखाद्या विचाराच्या मताच्या विरुद्ध मत किंवा विचार मांडून प्रतिकार करणे. म्हणजे जाती आणि विषमता यांच्याशी संबंधित प्रत्येक विचाराचे भगवान बुद्धांनी खंडन केलेले आहे. या मुद्द्यावर भगवान बुद्धाला ब्राह्मणांनी पुष्कळच आव्हान दिले, परंतु बुद्धाने त्या सर्वांना पूर्णपणे गप्प बसविले. अश्वलायन सुक्तात एक कथा आली आहे. एकदा ब्राह्मणांनी आपल्यापैकी अश्वलायन नावाच्या पुरुषाला बुद्धाकडे जाऊन त्याच्या जात आणि विषमता या मतांविषयी वाद घालण्यास प्रवृत्त केले, म्हणजे त्याला भाग पाडले. अश्वलायन भगवान बुद्धाकडे गेला. त्याने ब्राह्मणाचे श्रेष्ठत्व प्रस्थापित करणारा पक्ष मांडला, म्हणजे ब्राह्मणांचे श्रेष्ठत्व प्रस्थापित करणारे मत मांडले. तो म्हणाला, म्हणजे अश्वलायन म्हणाला, हे गौतमा, ब्राह्मण असे मानतात की ते स्वतः सर्वश्रेष्ठ वर्ण असून इतर सर्व कृष्णवर्णातील आहेत. कृष्णवर्णातील म्हणजे काळ्या वर्णातील आहेत. पावित्र्य म्हणजे पवित्रता हे केवळ ब्राह्मणात वसत असते, म्हणजे ब्राह्मणांच्या अंगी पावित्र्य असते, त्यांच्या अंगी पावित्र्य वसत असते. अब्राह्मणात म्हणजे जे ब्राह्मण नाहीत अशा लोकात ते वसत नाही. केवळ ब्राह्मणच ब्रह्म्याचे औरसपुत्र आहेत. औरसपुत्र म्हणजे धार्मिक विधी झालेल्या विवाहापासून उत्पन्न झालेला पुत्र, असे औरसपुत्र आहेत. ते म्हणजे ब्राह्मण त्याच्या मुखातून जन्मास आले, तोंडातून जन्मास आले, तेच त्याच्यापासून उत्पन्न झालेले म्हणजे ब्रह्मापासून उत्पन्न झालेले, त्याने पैदा केलेले म्हणजे ब्रह्माने पैदा केलेले आणि त्याचे वारस आहेत म्हणजे ब्रह्माचे वारस आहेत. यावर गौतमा तुझे काय म्हणणे आहे? भगवान बुद्धाच्या उत्तराने अश्वलायन अगदी गारठूनच गेला. भगवान बुद्ध म्हणाले, अश्वलायना, ब्राह्मणांच्या ब्राह्मण्या ह्या ऋतुमती होत नाहीत काय? म्हणजे ब्राह्मणांच्या बायकांना मासिक पाळी म्हणजे monthly periods येत नाहीत का? त्या गर्भधारणा करीत नाहीत काय? त्या बाळंत होऊन मुलाला जन्म देतात ना?
असे असून सुद्धा, म्हणजे स्त्रीपासून जन्मास येऊन सुद्धा तू जे काही म्हणतोस ते सर्व ब्राह्मण खरे मानतात का? अश्वलायन निरुत्तर झाला. भगवान बुद्धाने अश्वलायनाला पुढे दुसरा प्रश्न विचारला, अश्वलायना, समज एखाद्या क्षत्रियाने ब्राह्मण स्त्रीशी संभोग केला तर काय जन्माला येईल? चतुष्पाद प्राणी येईल की मनुष्य प्राणी येईल? म्हणजे चार पायाचा प्राणी जन्माला येईल की मनुष्य जन्माला येईल? अश्वलायनाने काहीच उत्तर दिले नाही. भगवान बुद्धाने विचारले, अश्वलायना, योन आणि कंबोज आणि त्यांच्या सान्निध्य असलेल्या देशात, म्हणजे त्यांच्या जवळपास असलेल्या देशात स्वामी आणि दास हे दोनच वर्ण आहेत. तुम्ही चार वर्णांबद्दल बोलता, परंतु त्या देशांमध्ये दोनच वर्ण आहेत, स्वामी आणि दास. आणि तेथे स्वामीचा दास आणि दासाचा स्वामी असे स्थित्यंतर होऊ शकते. स्थित्यंतर म्हणजे एका स्थितीतून दुसऱ्या स्थितीत जाणे, म्हणजे बदल. म्हणजेच तिथे असा बदल होऊ शकतो. हे तू ऐकले आहेस काय? अश्वलायनाने उत्तर दिले, होय, मी ऐकले आहे.
तुमचे चातुर्वर्ण्य ही आदर्श समाजरचना असेल तर ती सर्व देशात का आढळत नाही?
या कोणत्याही मुद्द्यावर अश्वलायनाला जाती आणि विषमता यांविषयीच्या आपल्या सिद्धांतांचे समर्थन करता येईना. तो पूर्णपणे निरुत्तर झाला आणि शेवटी त्याने भगवान बुद्धाचे अनुयायित्व पत्करले. तो बुद्धाचा अनुयायी झाला.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.